तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आहे पोलादपूरला. पोलादपूर माझं गाव आहे, इथे एक छोटंसं घर आहे माझं. तर जेव्हा पण मी इकडे येतो तेव्हा 4-5 दिवस मी इथे असतो. आता संध्याकाळ झाले, 5:30 वाजून गेलेत. कंटाळा आला घरी बसून, एकटाच आहे मी, फॅमिली वगैरे सगळे मुंबईला आहेत. तर आता मी जाणार आहे इथले इव्हनिंगसाठी, म्हणजे पोलादपूरला संध्याकाळी फिरण्यासारखी काय काय ठिकाणं आहेत ना, ते आता आपण एक्सप्लोअर करूया. त्याच्यानंतर ह्या पावसाळ्यामध्ये आपण पोलादपूर तसंच कोकण हे सगळं एक्सपिरियन्स करणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ चेक करा, आपल्या कोकणातले भरपूर व्हिडिओ असतात माझे. तर आता आपण निघूया इथून. मी कशेडी घाटात पण जाणार आहे, तिकडे वडापाव चहा वगैरे एन्जॉय करणार आहे. आणि तुम्हाला हा निसर्गरम्य परिसर पोलादपूरचा कसा दिसतो इव्हनिंगच्या वेळी हे मी आज दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया ह्या व्हिडिओची. आता इथे आपली गाडी पार्क आहे, पण माझ्या बिल्डिंगमध्ये लोचा असा आहे की मागची गाडी निघाल्याशिवाय पुढची गाडी काढू नाही शकत. तर माझे नेबर्स आहेत, त्यांना तर फोन केलेला, येतात खाली ते. आणि आपली जी बिल्डिंग आहे ना, ही सावित्री नदीच्या जवळच आहे. म्हणजे जर बाहेर निघालो आपण तर समोरच आहे तो सावित्री नदीचा काठ आहे. बघा इकडे सुंदर असं हनुमानांचं मंदिर आहे आणि हा आहे सावित्री नदीचा काठ. काका मस्त बसून फिशिंग करतायत. पाणी आलंय पूर्ण आणि निसर्ग बघा तुम्ही आजूबाजूला, जबरदस्त निसर्ग दिसतो इथून. ह्याच्या मागच्या साईडलाच सावित्री धरण आहे, जे पोलादपूरचं आहे, बाजिरे धरण पण म्हणून ओळखलं जातं. तर आपण तिथे पण जाऊ. तर फायनली आपण निघालेलो आहोत आणि पाऊस पण सुरू झाला हलका हलका. ढग काळातलेच समोर आलाय, जोरात आलाय पाऊस. आणि थोडंच बाहेर आलो की लगेच आपल्याला सुरू होतो मुंबई गोवा हायवे. तर इथून आता आपण पहिलं जाऊया कशेडी घाटामध्ये. तिथे वडापाव आणि चहा, मला भूक लागली आहे जबरदस्त, तर तिकडे चहा वडापावचा आनंद घेऊया. आणि त्याच्यानंतर मग काही पॉईंट्स फिरता आले तर आपण जाऊया तिथे पण, मी दाखवेल तुम्हाला. आपल्याला सुरुवात झालेली आहे कशेडी घाटाची. आणि मगाशी दुपारी थोडा आळस आलेला, त्याच्यामुळे कदाचित व्लॉगिंग जी स्टार्ट झाली त्याच्यामध्ये एवढी एनर्जी नव्हती. पण आता जसंच बाहेर हा निसर्ग बघितलाय लगेच एनर्जी आले. हा त्या साईडला कुडपणचा रस्ता आहे, तिकडून पण व्ह्यू जबरदस्त असतो. सगळीकडे बघा कसे हिरवळ झाले, वा कसला वॉटरफॉल होता मस्त एकदम छोटासा. तर आता जाऊया, बघूया वडापाववाला आपला चालू आहे का. मी नेहमी आलो की मी इथे वडापाव खातो, छान बनवतात वडापाव आणि चहा वगैरे चांगली असते त्यांची. थोडं वरती आहे तर तिथून पण आपल्याला नजारा चांगला अनुभवायला मिळेल.
कसलं भारी वाटतंय सगळं, जबरदस्त. आणि उन्हाळ्यामध्ये जे गाव असे मोकळे दिसायचेत ना लांब लांब डोंगरावरती, ते सगळे आता झाडांच्या आड दडलेले आहेत, कारण झाडांना पालवी फुटले, जी झाडं सुकलेली ती आता हिरवीगार झालीत, घनदाट झालीत. जंगल बघा कसलं घनदाट झालंय ते. इथे पण एक सुंदर स्टॉल होता कशेडी घाटामध्ये, तो का बंद झाला काय माहिती, पण हा एक छान स्टॉल होता, छान स्पॉट होता थांबण्यासाठी. आता आपण पोहोचू आपल्या स्पॉटला. हा बघा, हा तो स्पॉट आहे, पण सॅडली बंद आहे दुकानात. धामण देवी गाव आहे, इकडे ते झाड आहे असं शाहरुख खानच्या पोजमधलं, आणि समोर लँडस्लाईड झाले. ॲक्च्युली लँडस्लाईड नाही, ते काम चालू आहे घाटाचं, म्हणजे जे लँडस्लाईड होतात त्याच्यापासून वाचण्यासाठी. आणि हा डावीकडे डोंगर आहे तो बघा, आणि त्याच्यावर ते घर, एवढा मस्त वाटतो ना मला तो स्पॉट. तिकडून व्ह्यू कसला भन्नाट असेल, कधीतरी जायचंय मला त्या स्पॉटवर. आता इथे पुढे तर काही स्टॉल्स वगैरे नाही आहेत, युटर्न मारूया आणि जाऊया दुसरीकडे. मी तुम्हाला दाखवतो दोन तीन ठिकाणं आज. जर उजवीकडे तुम्ही नोटीस केलं, आता परत आपण युटर्न मारून पोलादपूरच्या दिशेला चाललोय, तर बघा सह्याद्री पर्वतरांगा काय सुंदर वाटतंय. आणि तिकडे महाबळेश्वरकडे पूर्ण ढग आलेले आहे डोंगर माथ्यावरती. पाऊस पडल्यानंतर हा निसर्ग ना म्हणजे डोळ्यात भरून घेण्यासारखा असतो. बघा किती सुंदर धबधबा आहे. असे भरपूर धबधबे आता सह्याद्रीमध्ये सुरू झाले असतील सर, सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये, जंगलामध्ये. आपण पोलादपूरला परत आलेलो आहोत. इथून आता काहीतरी पार्सल घेतो आणि मग आपण जाऊया, नाहीतर आपल्याकडे वेळ उरणार नाही, अंधार होईल. तर मस्त आता कांदा भजी आणि वडापाव पार्सल घेतलाय आणि आता आपण चाललोय महाबळेश्वर रोडकडे. हे आहे पोलादपूरचं जंक्शन. तर आता आपण चाललेलो आहोत माझ्या ऑल टाइम फेवरेट स्पॉटला, म्हणजेच मोरगिरीकडे. कुडपणकडे हा रस्ता जातो आणि इथे एक सुंदर असा स्पॉट आहे ज्याला मी सनसेट पॉइंट म्हणून बोलतो. आणि आपल्या डावीकडे आहे सावित्री नदी, म्हणजे ही महाबळेश्वरवरून येते आणि ह्या नदीला अशा भरपूर नद्या येऊन मिळतात, ज्याच्यामुळे हिचं पात्र खूप मोठं होतं पुढे जाऊन. भरपूर गावांमधून नद्या येतात, भरपूर खोऱ्यांमधून नद्या येतात. तर हा पहिला ब्रिज लागला की इथे राईट मारलं ना की तुम्हाला हा स्पॉट लागतो. सुंदर स्पॉट आहे आणि इथून आपल्याला व्ह्यू चांगला मिळेल. आता पाऊस पण नेमका सुरू झालाय, थोडा थांबला तर आपल्याला व्ह्यू वगैरे व्यवस्थित एन्जॉय करता येतील. कसलं भारी वाटतंय खरंच. आता मी पावसाळा प्रॉपर सुरू झाल्यानंतर पहिल्यांदा येतोय, तर एवढं हिरवंगार वाटतंय ना सगळा निसर्ग मस्त.
ह्या जागेला मोरगिरी म्हणतात, म्हणजे गावाचं नाव आहे मोरगिरी. आणि हा सरळ रस्ता जातो कुडपणकडे. कुडपणला एक सुंदर असा वॉटरफॉल आहे आणि एक मोठा डोंगर आहे ज्याला भीमाची काठी म्हणून ओळखलं जातं. ते पण जागा सुंदर आहेत, त्या सगळ्या आपण एक्सप्लोअर करणार आहोत. माझा मित्र किरण येणार आहे इथे, तेव्हा आपण जाऊ तिकडे, कारण इथून ते लांब आहे, जवळपास 30 किलोमीटर आहे पोलादपूरपासून. आणि इथे मोर वगैरे भरपूर दिसतात. म्हणजे आता तरी लोकांची रहदारी आहेत, गाड्या चालू आहेत, त्यामुळे काय आजूबाजूला नसतील, पण जेव्हा सगळं शांत असतं ना तेव्हा इथे मोर खूप खूप बघायला मिळतात. आणि खरंच खूप सुंदर ठिकाण आहे, म्हणजे इथे येऊन थोडा वेळ तुम्ही रिलॅक्स करू शकता असं ठिकाण आहे. पाऊस फक्त थोड्या वेळ थांबायला हवा बस. वाव, बघा समोरचा व्ह्यू. तिथूनच आता आपण आलो. तो आपल्याला जो उजवीकडचा डोंगर दिसतोय तो कशेडी घाट आहे. आपण एक्झॅक्टली ऑपोजिट आलेलो आहोत. आता आपण आलेलो आहोत त्या सुंदर स्पॉटला. असं एकदम पठार आहे, पण एकच प्रॉब्लेम आहे <laughs> इथे लोक पार्ट्यांसाठी या जागेचा यूज करतात जास्त करून. पण खरंच खूप सुंदर स्पॉट आहे हा. पार्ट्या करून जर लोकांनी साफ ठेवलं, कचरा स्वतःबरोबर घेऊन गेलेत ना, तर ह्या जागेची सुंदरता अजून वाढेल. बघा कसला भन्नाट व्ह्यू आहे की नाही. खाली नदी वगैरे सगळं दिसतंय आणि समोर जो दिसतोय तो आहे कशेडी घाट. तुम्हाला ट्रक वगैरे जाताना दिसत असतील. थोडा पाऊस कमी व्हायची वाट बघूया, तोपर्यंत पोटपूजा करूया. मस्त गरम गरम असा वडापाव आणलेला आहे. तर अशा क्लायमेटमध्ये निसर्गाच्या सानिध्यात वडापाव खायची मजाही वेगळीच आहे, आहे की नाही? कांदा भजी पण आहे बरोबर. अमेझिंग, गरमागरम एकदम. पाऊस पडतो हलका हलका, आजूबाजूला व्ह्यू आहे. थोड्या वेळ पहिला आलो असतो तर वातावरण मोकळं होतं, तरी आपण बाहेर जाऊन बघूया, एन्जॉय करूया हा व्ह्यू. मला माहीत आहे तुम्ही जर वडापावचे फॅन असाल तर आता हा व्हिडिओ बघून तुम्हाला वडापाव खायचं मन नक्कीच करेल. <laughs> तर हा व्हिडिओ संपल्यानंतर नक्की जाऊन वडापाव खा तुम्ही. <laughs> वडापाव फिनिश झाला आपला आणि आता टर्न आहे कांदा भजीचा. आणि इथली कांदा भजी चांगली असते बघा, एक नंबर. माझा प्लॅन होता ॲक्च्युली मस्तपैकी गाडीच्या डिक्कीवर कांदा भजी ठेवायची आणि खायची, ह्या निसर्गाचा आनंद घेत घेत, पण ते काही शक्य झालं नाही पावसामुळे. पण गाडीच्या आतमध्येही मजा येते. पोलादपूरला थांबलेत ना, कांदा भजी नक्की ट्राय करा, खूप मस्त बनवतात कांदा भजी तिकडे. त्यातच भूक लागली असेल तर अजून चांगली वाटते. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाहीये आणि मी छत्री आणायची विसरलोय, म्हणजे मुंबईवरूनच, तरी पण एवढा पाऊस नाहीये, ओके. तो बघा कसला भारी निसर्ग आहे इथे. तो आताच ST गेली वरती, तो रस्ता गेला वरती कुडपणकडे. इकडे तुम्हाला चारही बाजूला सह्याद्रीच्या पर्वतरांगा एक्सपिरियन्स करायला भेटतील. समोर नदी दिसते आणि व्ह्यू बघा कसला आहे, भन्नाट एकदम. पुढे पण जाऊया थोडं, मी तुम्हाला दाखवतो. हा जो खाली आपल्याला दिसतोय तो आहे मोरगिरी गाव. त्या साईडला सगळी महाबळेश्वरची खोरी आहेत. मगाशी मी वडापाव खायला तिकडे गेलेलो होते. धामणदेवी गाव आहे, धामणदेवी. आणि हा पूर्ण जो दिसतोय हा कशेडी घाट, जो नवीन झाला आहे आता. आणि समोर ह्या पठाराच्या समोर इकडे आपण आलो ना की हे सगळं जे दिसतंय हे पोलादपूर आहे. मुंबई गोवा हायवे पण दिसतोय बघा समोर. ह्या स्पॉटची खासियत अशी आहे की तुम्ही उघड्या दिवशी आला किंवा उन्हाळ्याच्या वेळी तुम्ही आलात ना इथे, तर तुम्हाला इथून एक्झॅक्टली समोर सनसेट होताना दिसतो आणि एवढा सुपर बसतो तो सनसेट की खरंच आहे की नाही अशक्य सुंदर सह्याद्री. म्हणजे अशा ठिकाणी आलो ना की आपल्याला निसर्ग बघत राहावा असं वाटतं आणि खास करून पावसाळ्यात आपलं कोकण अजून सुंदर होतं.
तर मित्रांनो, ह्या सह्याद्रीला आपण जेवढं बघावं तेवढं कमीच आहे. तर आता मी तुम्हाला घेऊन जातो इथल्या दुसऱ्या स्पॉटला, म्हणजेच बाजिरे धरण, ज्याला सावित्री धरण म्हणून पण ओळखलं जातं. पोलादपूरचा तो एक सुंदर स्पॉट आहे आणि असे भरपूर अनएक्सप्लोर्ड स्पॉट्स आहेत पोलादपूरचे, जे आपण सगळे एक्सप्लोअर करणार आहोत. फिशिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, खेकडी पकडणं वगैरे हे सगळं मी ह्या मान्सून सिरीजमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता जाऊया आपण बाजेरी धरणाच्या इथे. तर तिकडे जाण्याच्या पूर्वी मी तुम्हाला अजून एक स्पॉट दाखवतो, जो समोर गाव दिसतो आणि समोरची पठारं दिसतात ना हिरवीगार, म्हणजे जसा हिरव्या गवताचा गालीचा कसा पसरला आहे तसं सगळं दृश्य आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. पावसाची ना शावरिंग होते हलकी हलकीशी, मजा येते एकदम. आणि बघा हा तो स्पॉट आहे, लेन्स साफ करतो. जर तुम्ही समोरची डोंगर रांग बघितलात ना तर हिरवागार गालीचा कसा पसरलेला असतो तसं आहे. हळूहळू ढग बसायला लागले डोंगर माथ्यांवरती बघा. तर चला आता फायनली आपण जाऊया सावित्री धरणाच्या इथे. 7 वाजायला आले तर अजून सनसेट झालेला नाही आहे, दिवस मोठा झाला आहे तुम्हाला माहीत आहे. तर आता आपण चाललेलो आहोत सावित्री धरणाकडे. पोरांचा टाइमपास चालला आहे, ते काहीतरी खेकडी पकडतायत काय, खेकडी पकडतायत. आणि हा पण एकदम सुंदर परिसर आहे, म्हणजे इथे तुम्ही आलात ना फक्त धरणच नाही, आजूबाजूचा परिसर पण बघण्यासारखा असतो मान्सूनमध्ये. बाजूला सावित्री नदी आहे. मी तुम्हाला धरणाच्या बॅकवॉटरकडे पण घेऊन जायचा प्रयत्न करेल आज, जेवढ्या लवकर होईल तेवढं. वा, धरणाचे सगळे दरवाजे खोललेले आहेत, एकदम भारी व्ह्यू आहे बघा, एक नंबर. गेल्या वेळी आलेलो आम्ही, राधिका आम्ही सगळे, तेव्हा फक्त एक कॅनल मधला चालू होता, पण आता काय वाटतंय मस्त एकदम, खूप भारी वाटतंय. आहे की नाही जबरदस्त, एकदम सुंदर निसर्गरम्य वातावरण बघा. कसलं पाणी आलंय वरतून, म्हणजे मागे बॅकवॉटरला तर भरपूर पाणी असेल. आणि हा परिसर पण तेवढाच सुंदर आहे, निसर्गरम्य आहे. समोर आभाळ कसं मोकळं झालंय, सूर्याची किरणं दिसायला लागली.
जेव्हा हे धरण ओव्हरफ्लो होतं, जेव्हा भरपूर पाणी येतं, मोठा पाऊस पडतो, तेव्हा ह्या पुलावरून पाणी जातं सावित्री नदीचं. आहे की नाही मस्त एकदम. आशा करतो तुम्ही पण एन्जॉय करत असाल पोलादपूरचा परिसर माझ्याबरोबर. तर चला आता फटाफट जाऊया, इथूनच रस्ता आहे रानवडीकडे जायला. अंधार व्हायच्या पहिलं मी तुम्हाला ते पण दाखवतो. तर मित्रांनो आता अंधार झालेला आहे, रानवडीच्या पुलाच्या इथे जाऊन काय अर्थ होणार नाही, त्यामुळे आपण पुढच्या पार्टमध्ये रानवडीचा ब्रिज आणि बाकी सगळे स्पॉट कव्हर करू. आता मी इथून परत फिरतोय. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. भेटूया आता पुढच्या पार्टमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.